नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने एका गरजू रुग्णास तातडीची मदत. परभणी शहरातील सामाजिक सामाजिक कार्यकर्ते आंबेडकर बॉन्ड विक्रेते भगवान काकडे हे अचानक पोटदुखीमुळे आजारी झाले होते. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. त्यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने त्यांना भेटून त्यांना चौकशी करून त्यांना वैद्यकीय मदत करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित अभियानचे अध्यक्ष प्रमोद आंबोरे, शेख अझहर आदीसह यावेळी त्यांना भेट देण्यात आली व त्यांच्या त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्या आजाराची चौकशी करून त्यांना विचारपूस करण्यात आली. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने डॉक्टरांशी विचारविनिमय करून योग्य ते उपचार करण्यात आला. बरे असून त्यांची प्रकृती चांगली आहे.
हो, जमते जमते.
हां, रुग्ण हक्क समिती परभणीचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी मी आजारी असल्यामुळं मला सेवा देण्यासाठी तत्परतेनं पुढं आले आणि त्यांनी वेगवेगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना माझ्या आजाराबद्दल सांगून त्याच्यावर काय उपचार केले हे जाणून घेतलं आणि मला उत्तम प्रकारची सेवा मिळवून दिली. सर्व रुग रुग्ण हक्क समितीचे पदाधिकारी जे मला भेटायला आलेत आणि जे काही पुन्हा भेट भेट देणे देण्यासाठी येणार आहेत त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. मला त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं उपचार मिळवून दिला, त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. आभारी आहे. धन्यवाद. Thank you.